पायात काटा गेलाय आणि तुम्ही डॉक्टरकडे जाता आणि डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर म्हणतोय की बुवा, हा काटा मी तसाच ठेवतो आणि तुला औषध देतो, तर काय होणार आहे? When you don't have any medicine for that particular disease, go for surgery. पण तुमच्याकडे एक पर्याय उपलब्ध आहे आणि तुम्हाला त्या पर्यायाचा फायदा होऊ शकतो, तर आपण त्या पर्यायाचा वापर का करू नये? तो पर्यायाचा वापर केल्याशिवाय surgery ला जाणं बरोबर ठरेल का? ह्या आजाराचं कारण आजपर्यंत माहीत नाही, पण अभ्यासाअंती असं लक्षात आलेलं आहे की मानसिक तणाव हे सगळ्यात मोठं कारण आहे. चालता न येणे, थोडं पण उभं राहता न येणे, पेन 24 तास असणे, दुखणं 24 तास, थोडीशी हालचाल केली तरी दुखणं असणे. इथे पेन किलरसुद्धा काम करत नाही. खूपदा ऑपरेशन नंतर पण रुग्णांना खूप त्रास होत असतो आणि त्या त्रासामध्ये सुद्धा तो बाहेर यायला तडफडत असतो. अशा रुग्णांना सुद्धा होमिओपॅथी खूप चांगली मदत करते.